Jarange Patil पुन्हा एकदा उपोषणाच्या पवित्र्यात आहे. भाजपा आता सत्तेत आलेली आहे, मजा येईल असं त्यांचं वक्तव्य आहे.
फडणवीस मुख्यमंत्री आहे म्हणून मजा येईल असं म्हणतायत.
पुन्हा उपोषणाला जात
हां,
आता फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते म्हणत होते की म्हणजे आता पण टाळाटाळ करत होते, हे देतील ते देतील, स्वतः म्हणतात ना.
पण आता मुख्यमंत्री झालेले आहेत फडणवीस, आता मजा येईल असं वाक्य आहे त्यांचं आणि ते उपोषण करणार आहेत पुन्हा एकदा.
असं आहे की हा प्रश्न सर्वांनीच गांभीर्याने घेतलेला आहे. आरक्षण मिळालं पाहिजे यात दुमत कोणाचंच नाही. दहा टक्के आरक्षण देण्यातही आलेलं आहे, त्या आलं त्याची अंमलबजावणी सुरू आहे. जे आता उर्वरित विषय असतील, मला वाटतं शासन स्तरावर मंत्रिमंडळ उपसमिती आहेच, ती कदाचित नवीन करतात का तीच ठेवतात मला माहीत नाही. तर त्या समितीच्या माध्यमातून हे सगळं वेळोवेळी आढावा घेतला जातो. पण मला वाटते की हा प्रश्न आता नवीन सरकार आल्यामुळे आता पाच वर्ष तर निश्चितच कालावधी आहे काम करायला, आणि सरकारने हा विषय निश्चितच जोमाने हाती घेतलेला आहे आणि तो मार्गी लागावा असा प्रयत्न राहणार आहे.
कुणबीचे जे जात प्रमाणपत्र इश्यू झाले त्याला व्हॅलिडिटी मिळत नाही आहे.
कसले?
नव्याने जे सरकारने आदेश काढले होते आणि ज्यांचे पुरावे भेटले एकोणीसशे पासष्ट पूर्वीचे, त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट वाटप करण्यात आले.
नवीन इश्यू झालेले आहेत,
हो,
त्या बेसिसवर अनेक विद्यार्थ्यांनी एम बी बी एस सारख्या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे, परंतु त्याची जात वैधता होत नाहीये. पंधरा दिवसाचा फक्त अवधी आहे.
व्हॅलिडिटी होत नाही आहे त्याची.
आता
नाही, खरं म्हणजे मागच्या काळात सुद्धा हा विषय ज्यावेळेस आला, मी स्वतः जातीने लक्ष घालून आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण साडेचारशे सर्टिफिकेट्स जिल्हाधिकाऱ्यांच्या आम्ही दे देऊ देऊ लागले, आम्ही दिलेले आहेत. आता हे काही तांत्रिक मुद्दे असतील मला माहीत नाही नेमकं कशामुळे थांबलेलं आहे, पण मागच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस सर्टिफिकेट लोकांना दिले ते व्हॅलिडिटी त्यांना दिलेली आहे. आता हे सगळे कशामुळे आणले बघू आणि त्याला मला मदत करू आपण.
सरकार सूचना करेल का? कारण जात वैधता प्रमाणपत्र जे कार्यालय आहे नेहमीच तिथे आडकाठी होती.
हो, द्यावेच लागेल ना.
आता फक्त पंधरा दिवसाचा अवधी विद्यार्थ्यांकडे.
हो हो, तुम्ही लक्ष त्यात घालू आम्ही आणि लोकांना लवकरात लवकर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळेल. काही फारशी अडचणीचा विषय नाही आहे. मागचे दिले ना, साडेचारशे लोकांना दिले, दोन दिवसात सर्टिफिकेट कलेक्टरने दिले, प्रोसेस करतील ते.
जसं मराठवाडा वॉटर ग्रीड आता पुन्हा एकदा प्रोजेक्ट जो आहे तो देवेंद्र फडणवीस सीएम झाल्यानंतर मार्गी लागतोय, त्यातनं.